काही वेळेस आप म्हणजे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्याला अचानक घरामध्ये आजारपणं जाणवतात. एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर त्या व्यक्तीची नजरच खूप काफी असते असं म्हटलं जातं, किंवा एखाद्या व्यक्तीची नजर आपल्यावर पडली की आपल्याला येणारी संकटांची मालिका ही दूरच होत नाही. अशा वे अशा रीतीने खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याला फक्त एखादी व्यक्ती घरामध्ये येऊन गेल्यानंतर पण होऊ शकतात. त्यातील बघा हे बघा काही जणांची नजरच इतकी वाईट असते की ते आपल्याकडनं सर्व काही जाणून घेतात आणि त्याच्यानंतर त्या त्या गोष्टीचे इफेक्ट आपल्याला जाणवायला लागतात. जसे की आपलं इन्कम कमी होणं, आपल्याला कर्ज म्हणजे कर्ज वाढणं, आपले एक्सपेन्सेस वाढणं, आपल्या वस्तू ज्या आहेत त्या खराब होणं, तशा रीतीने आपले एक्सपेन्स वाढतात, आपले कर कर्ज वाढतात आणि मग आपल्याला प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. काही जण खरंच काही जणांची नजर इतकी वाईट असते का? तर हो, नजर वाईट असते, कारण सांगू नाही शकत प्रत्येकाच्या मनामध्ये काय आहे ते, कोणाच्या मनाचा थांग लागू शकत नाही. त्यामुळे म्हणतात ना की नजर कधी कधी वाईट ठरते. तर अशा वेळेला नजर दोषच आपल्याला लागूच नये किंवा काही बाधा होऊच नये. आता कधी कधी आपल्या हातनं काही उतारा वगैरे ओलांडला जातो, कोणी आप म्हणतात ना कोणी आपल्यावर करणी केली आहे किंवा काय, अशा बऱ्याच जणांच्या काही समस्या असतात की करणी केली आहे का, किंवा आपल्याकडनं काही उतर उतारा ओलांडला गेला आहे का, लहान मुलांना वगैरे नजर लागली आहे का. बऱ्याच जणांना काही नजर दोष, करणी बाधा किंवा असे बा बाहेरील बाधा असे सगळे प्रॉब्लेम्स बऱ्याच जणांना वाटत असतील. तर ते लोक प्र पहिल्यांदा जर ही शंका आल्यावर पहिली काय गोष्ट करतात तर ते हे बघा, पहिली गोष्ट आपल्या मनामध्ये जेव्हा आल्या आल्या आपण ज्योतिष आहे त्यांचा धावा करतो किंवा आपण एकतर बुवाबाजीकडे जात असतो. ह्याच्याने काय होतं, ज्योतिष हे एक शास्त्र आहे, ते व्यवस्थित सांग सांगणारे असतील तर तुमचं निश्चितच नि समस्येचं निराकरण होतं. पण कधीकधी बुवाबाजीच्या नादाने आपण आहे तो पैसा देखील व्यव व्यर्थ घालवतो, कारण आपल्याला ऑलरेडी पैशाची तंगी चालू असते आणि त्या त्या व्यक्तीने डिमांड केलेले पैसे आपण त्यांना देत असतो. म्हणजे अशा रीतीने आपल्याला पैशांचे अजून प्रॉब्लेम सुरू होतात. तर ते होऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे घरातील येणारा जो व्यक्ती आहे, जो तुमचा विशर असू देत किंवा कोणी तुमचा वाईट चिंतनारा असू देत, शत्रू असू देत, तो येणारा आहे तो मुख्य द प्रवेशद्वारानेच येणार आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या भोवतीच तुम्हाला असं काही वलय तयार करायचं आहे की येणारा व्यक्ती त्याचे जे काही व्हायब्रेशन्स आहेत ते तिथेच सोडून येईल, म्हणजे त्या व्हायब्रेशन्स दाराच्या आतच येणार नाहीत. तर असं काय करू शकतात ते तुम्हाला सांगते बघा. पहिली गोष्ट म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराला तोरण असणं खूप गरजेचं आहे. एक तर तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मिळणारं कवड्यांचं तोरण वापरू शकतात, त्याचबरोबर रुद्राक्षाचं तोरण देखील तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हळदीचं लेपन हे खूप कंपल्सरी आहे, हे याचसाठी की त्या येणाऱ्या व्यक्तीची जी नजर आहे ती तुमच्या घरावर तेवढ्या वाईट व्हायब्रेशन्सनी लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे घरात पायपुसणं तर सगळेच जण वापरत असतात, पण पायपुसणं वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पायपुसणं कधीही काळ्या रंगाचं वापरू नका, कारण त्याच्याने घरातील नेगेटिव्हिटी अक्षरशः जास्तीत जास्त वाढणार आहे. तुम्ही बाथरूम, टॉयलेट ह्या ठिकाणी देखील काळ्या रंगाचं कधीही पायपुसणं वापरू नका. लोकांना वाटतं की ते खराब होऊ नये म्हणून आपण काळ्या रंगाचं वापरावं, पण काळ्या रंग हा पायपुसणीचा कधीही ठेवू नका. तर त्याचऐवजी पायपुसणं कोणत्या रंगाचं वापरा, हिरवा किंवा तुम्ही लाल रंगाचं पायपुसणं निश्चितच वापरू शकतात. लाल रंगाचं वापरलेलं पण खूप चांगलं आहे आणि हिरव्या रंगाचं पण वापरलेलं खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे पायपुसणं तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाचं वापरा. त्याचबरोबर तुम्ही हे ही जे उपाय आहेत ना ते शक्यतो म्हणजे पायपुसण्याखाली ठेवण्याचे सांगते ते शनिवारी करा. ते काय करायचं आहे, काळा कपडा तर प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाकडे असतो किंवा थोडंसं काळा वस्त्र तुम्ही घेऊन या. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी तुरटी भरून ठेवायची आहे आणि ती जी आहे ना तुरटी आणि थोडीसे दोन तीन पिवळ्या मोहरीचे दाणे जे आहेत ते ठेवायचे आहेत. अशी छोटीशी पुरचुंडी बांधून ती तुम्हाला पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे. किंवा म्हणजे त्याच्या तुम्हाला तसं आता बघा छोटे छोटे पाऊच येतात किंवा अक्षतांचे वगैरे, तर ते टाकून त्याच्यावर काळा वस्त्र बांधलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने काळ्या वस्त्राच्याच खाली हे म्हणजे काळ्या कापडामध्ये बांधूनच हे सगळं तुम्हाला जे आहे ते पायपुसणीच्या खाली ठेवायचे आहे. तिथेच बऱ्याचशा म्हणजे येणाऱ्या व्यक्तीच्या ज्या आहेत ना वाईट व्हायब्रेशन्स, वाईट नजर किंवा वाईट ज्या काही असतील त्या तिथेच निघणार आहेत. त्याच्यानंतर आता हे बघा, प्र काही जणांकडे प्रॉब्लेम्स म्हणजे आता एकतर असतात की प्रॉब्लेम म्हणजे कसं असतं की त्यांच्या घरामध्ये जे देवता आहेत ना ते इतर भिंतीला वगैरे असतात. तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जर एखादा देवतेचा वगैरे फोटो लावलात, जसं की श्री स्वामी समर्थ किंवा अगदी तुम्हा तुमची श्रद्धा असेल गजानन महाराजांवर तर ते तसं तसं तुम्ही जर लावलात तर हे बघा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर जी आहे ती पहिले मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच्या भिंतीवरच पडत असते. वास्तुदोष असेल तर तुम्ही तिथे आरसा देखील लावू शकता, कारण अशा रीतीने काय होतं, आरसा जो असेल ते त्याचे जे काही निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत ते त्याला पुन्हा रिटर्न जाणार आहेत. आणि जर वास्तुदोष तुमच्या घरामध्ये नसतील तर तुम्ही साधा श्री स्वामी समर्थ महाराजांचा किंवा इतर कुठल्याही तुमच्या गुरु गुरूंचा, दत्त महाराजांचा फोटो तिथे लावू शकता. त्याने काय होणार आहेत की ही वाईट व्हायब्रेशन्स घरामध्ये प्रवेशच करणार नाही आहेत. त्यानंतर घरामध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या जी भिंत आहे तिथे म्हणजे वरती कोहळा वगैरे किंवा जी गोरख चिंच आहे ती आहे ना ती ठेवा टांगायला अजिबात विसरू नका. याने देखील येणाऱ्या व्यक्तीचे वाईट ब व्हायब्रेशन्स, येणाऱ्या व्यक्तीची वाईट नजर तिथल्या तिथे का काढली जाते आणि तितके वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागत नाही. त्याच्यानंतर जर घरात ती व्यक्ती आलीच आणि ती व्यक्ती आता आल्यानंतर तो तुम्हाला तुम्हा काही काही नाही बघा कळतं की आपल्याला आपल्यालासुद्धा सेन्स असतो की आपल्याला म्हणतात ना सिक्स सेन्सची गरज नाही आहे, प्रत्येकाला कळतं की आपल्याला ती व्यक्ती आल्यानंतर घरामध्ये हे सगळे प्रॉब्लेम सुरू झाले. तर अशा वेळेला त्याच्यानंतर फरशी ती व्यक्ती गेल्यानंतर फरशी जी आहे ती जी खडेमीठ टाकून तुम्ही फरशी पुसू शकता. त्याचबरोबर सात अगरबत्ती ज्या आहेत त्या देवापुढे लावू लावा, तारक मंत्र म्हणा. त्याचबरोबर हे हे जे आहेत ते येऊन गेल्यानंतरचे उपाय आहे आणि जे शनिवारचे उपाय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुरटीचा उपाय सांगितलेला आहे. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी तुम्हाला जे आहे ना तुमच्या घरावरूनच एक प्रकारे किंवा तुमच्यावरूनच नजर दोष ज्या लागलेला असेल तो उतरवण्यासाठी सांगते की घरामध्ये छोट्याशा पंतीमध्ये वगैरे कापूर, त्याचबरोबर थो एक दोन लवंग, वेलची अशा रीतीने तुम्ही जाळा, एक तमालपत्र, त्याच्याने देखील ना घरातील जी काही नकारात्मक आहे ऊर्जा किंवा काही साठली असेल ती देखील ब्लॉकेज जे आहे तो बाहेर निघण्यासाठी मदत होते. हे सगळे उपाय जे आहेत ते तुम्हाला शनिवारी करायचे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये शनिवारच्या दिवशी हनुमान चालिसा मोठ्याने म्हणजे घरामध्ये लाऊडली लावायला विसरू नका. त्याने देखील कसं होतं की जी कुठली वाईट गोष्ट घरामध्ये असेल, जी वाईट नजर असेल ती निघून जाण्यासाठी मदत होते. तुम्ही जो धूप मी तुम्हाला सांगितलं आहे लवंग किंवा लवंग, तमालपत्र आणि वेलचीचा आणि जे आपलं सांगितलं आहे कापूर, तर तुम्ही कापूर हा भीमसेनी पण वापरू शकतात, नॉर्मल देखील वापरू शकतात. ते करत असताना तुम्ही तुम्हाला हवं त्या देवतेच्या किंवा रामरक्षेचा पठण करू शकतात. घरामध्ये जो तो तो वास जो आहे ना तो घरामध्ये म्हणजे फिरवा सगळीकडे, तो धूर सगळीकडे व्हायला हवा. त्याच्यानंतर तुम्ही रामरक्षेचं पठण करू शकतात, स्वामींच्या तारक मंत्राचं देखील पठण करू शकतात. आणि अशा वेळेला म्हणजे जर समजा तुम्हाला सांगितलं की एखादी व्यक्ती आलीच, येऊनच गेली, तर त्यावेळेला काय करायचं आहे, तर त्यावेळेला का संख्या सात घ्यायची आहे, अगरबत्त्या लावायच्या आहेत, म्हणजे पहिले लादी पुसा, त्याच्यानंतर कारण हे बघा आपण दिवाळीमध्ये पण तो उपाय केला होता, त्यातला सांगते की मी आपण दिवाळीमध्ये पण हा उपाय केला होता. तुमच्या घराची जी ला लास्टची भिंत आहे, तुमचा जर समजा हॉल असेल किंवा कुठली भिंत, तिथून तुम्हाला सुरू करायचं आहे. जे तुमच्याकडे झाडू आहे ना आपलं केरसुनी झाडू, तो लास्ट भिंतीपासून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत न उचलता आणायचा आहे, झाडत झाडत म्हणजे अक्षा एका लाईनमध्ये आणायचा आहे, तो उचलायचा नाही आहे. आणि तिथे मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे गेल्यानंतर त्या दरवाजा अगोदरच उघडा ठेवा, तीन वेळा तो झाडू आपटायचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे जे काय आहे अलक्ष्मी आहे किंवा जी नजर आहे ती निघून जाऊ देत, अशा मनामध्ये त्यावेळेला भावना ठेवा. अलक्ष्मी निस्सारण वगैरे असं ज म्हणजे जे तुम्ही म्हणा किंवा तुमच्या मनामध्ये जर असं असेल की त्या व्यक्तीची नजरच निघून जाऊ दे तर ते करा. ते केल्यानंतर हातपाय धुवा स्वच्छ, सात अगरबत्ती देवाभोवती म्हणजे लावा. सातच्या संख्येने सांगते, लक्षात घ्या, काहीतरी महत्त्व असेल म्हणून सांगते. सात अगरबत्ती लावा. घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा. त्याचबरोबर जी लादी आहे तुम्ही ती त्यावेळेस पुसू शकता. लादी पुसतायच्या जे पाणी आहे त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गोमूत्र परत जे खडे मीठ असतात ते टाकू शकतात. त्याने देखील त्या व्यक्ती येऊन गेल्यानंतरचा जो इफेक्ट आहे ना तो निश्चितपणे तुमच्या घरावरचा जो आहे तो निघून जाणार आहे. हे सगळे उपाय आहेत, खूप छोटे छोटे उपाय आहेत, परंतु त्याचे रिझल्ट जे आहेत ना ते खूप मोठ्या प्रमाणावर मिळतात. कारण घराच्या घरं अशी उद्ध्वस्त होतात. कधी कधी आपल्याकडे कोणी येऊन जातं आणि त्याच्यानंतर त्याची नजर लागते. काही वेळेस लोकं आहेत आपल्याला आपल्याच बोलण्यामध्ये गुंतवून ठेवतात, आपल्याकडनं सगळ्या गोष्टी काढून घेतात आणि आपण म्हणजे वेड्यासारखं त्या गोष्टी त्यांना सांगत राहतो. आपल्याच पर्सनल गोष्टी आपण त्यांना सांगतो, सांगून झाल्या की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मागे लागतात. त्यामुळे विश्वास ठेवा, प्रत्येकावर विश्वास ठेवा, पण डोळे झाकून ठेवू नका, डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवा. कोण आपला कोण परका हे जाणून घ्या, त्याच्यानंतर हे उपाय पण करायला सुरुवात करा. जर व्हिडिओ कुठल्याही कारणाने आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.